Chidambar नमस्तेस्तु चिंतितार्थ प्रदायिने औदुंबर सदावासा Chidambar नमोस्तुते. सर्व साधक बंधूंना आत्मज्योतींना साष्टांग प्रणाम. राजाराम महाराजांचा नामपर अभंग, ज्यात नामाची महती सांगितलेली आहे, महत्त्व सांगितलेले आहे, त्याचं चिंतन मनन करूया. मनाला काय बोध करतात राजाराम महाराज? Chidambar नाम तेची परब्रह्म, ऐसे बोले वर्म व्यासमुनी. पहावी ते साक्ष व्यासोक्त पुराणी, नाम घेता प्राणी उद्धरती. नकळे अंतपार महिमा या नामाचा, शिणला व्यास वाचा वर्णिताची. दास म्हणे ऐसे साराचे निजसार, घ्यावे Chidambar नाम एक. जय Chidambar. काय म्हणतात राजाराम महाराज? Chidambar नाम तेची परब्रह्म. आपण म्हणतो गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुवे साक्षात परब्रह्म. परब्रह्म म्हणजे तो परमात्मा, परब्रह्म वस्तू ज्याला आकार नाही आहे, लिंगभेद नाही आहे, असा तो परब्रह्म जे आहे तो Chidambar नाम असा हा परब्रह्म वस्तू आहे. ऐसे बोले वर्म व्यासमुनी. व्यासमुनी सांगतात, मी महत्त्व सांगतोय, तुम्हाला पटवून देतोय महत्त्व नामाचा, की ते नाम जे आहे Chidambar नाम ते परब्रह्म आहे. परब्रह्म म्हणजे ते काही दुसरं नाम नाही आहे. परब्रह्म, परब्रह्म वस्तू म्हणजे ते साक्षात जे आहे. आपण या शब्दांनी त्याचं जितकं वर्णन केलं ते सगळं शब्दांच्या पलीकडे आहे तो परब्रह्म. आपण जे काय आता वर्णन करतोय किंवा व्याख्यान किंवा आख्यान म्हणा किंवा आपण जे काही निरूपण करतो अभंगाचं, ते सर्व काय आहे, कसं आहे, बोबडं आहे. आपली गोष्टी, आपली भाषाच बोबडी आहे. का म्हणून? तर संतांनी जे अनुभव केलं, ते साक्षात्कार जे मिळवलं, जे परब्रह्म वस्तूचा अनुभव केलं, त्या अनुभवातून स्फुरण होणारे शब्द साक्षात परमात्म्याने त्यांच्याकडून लिहून वदवून घेतलेले आहेत. म्हणून ते सिद्ध आहेत, ज्ञान आहे. ते ज्ञान गंगा वाहत असते त्यांच्या अभंगातून. म्हणून काय म्हटलेलं आहे, अभंग हे जाण राजाराम. म्हणजे अभंग कोण आहे? साक्षात राजाराम महाराज अभंगच आहे ते. अभंगाचा एक एक शब्द म्हणजे राजाराम आहे. प्रत्यक्ष ते त्या अभंगात आहे, प्रत्यक्षात आहे. तिथे आपल्याला त्याची प्रचिती किंवा अनुभव येत नाही आहे. ते काय म्हणतात व्यास महामुनी की तो परब्रह्म वस्तू तो निराकार आहे, गुणातीत आहे, शब्दांच्या पलीकडे आहे. आणि आपण जेव्हा संत आपल्याकडून जेव्हा आपण असं काहीतरी निरूपण करतो, व्याख्यान करतो, आपण चार शब्द बोलतोय, चार शब्द फुटतंय आमच्या तोंडातून, तर ते आपलं काही शहाणपणा नाही आहे. हे संतांची कृपा आहे आपल्यावरती.
की ते आपल्याकडून वदवून घेत आहेत. का म्हणून? संत मायमाऊली म्हणतो आपण संतांना. त्या संतांना खूप कळवळा असतो, खूप प्रेम असतो आपल्यावरती की आपलं बाळ बोलावं. कुणाबद्दल? तर त्या परमात्माबद्दल बोलावं. म्हणून आपण जे काय या बोबड्या आवाजाने, शब्दाने, बोबडे शब्द बोललो की आईवडिलांना खूप काय होते, आनंद होते. माझा मुलगा, माझी मुलगी बोलायला लागली, दोन शब्द बोलले की आनंद होतो. बोबडं काहीही बोललं तर आपल्याला आई वडिलांना किती आनंद होतो. तसं संतांना आपली ही बोबडी भाषा आवडते. आपल्याला चार ह्या अभंग आपण म्हटलो की आपल्याला आपण त्याचं निरूपण केलं की आपल्याला काही कळलेलं आहे असं जर आपण समजलं तर ते आपला अहंकार होणार आहे. आपण फक्त आता बोबडं बोलतो आहे, अजून याच्यातून भरपूर शिकायचं आहे. आणि ते कुठपर्यंत शिकायचं आहे? अंतिम श्वासापर्यंत. मी काय आहे? शिष्यच आहे. आणि गुरु, अभंगरूपी गुरु मला ज्ञानबोध करतोय, ज्ञानगंगा पाजत आहे मला तो. काय म्हणून? की पहावी ते साक्ष व्यासोक्त पुराणी, नाम घेता प्राणी उद्धरती. व्यासांनी पुराणामध्ये इतकं लिहून ठेवलंय, स्कंद पुराणामध्ये, अजून अनेक पुराणांमध्ये, की काय म्हणतात व्यास महामुनी की नाम घेता प्राणी उद्धरतो, उद्धरती. किती तुम्ही नामाचं काहीही कितीही सांगा तर ते नेव्हर एंडिंग आहे, नेव्हर एंडिंग स्टोरी सारखी आहे की ते अनुभव घेतल्यावरच कळेल, प्रचिती आल्याशिवाय आपल्याला ते कळणार नाही. नुसत्या शब्दांच्या मार्फत बोलल्याने होत नाही, तो आपल्या कृतीत आणि अनुभवात आला पाहिजे, तो एक्सपिरियन्स झाला पाहिजे आपल्याला. तर म्हणतात नाम घेताने प्राणी उद्धरून जाणार आहे. फक्त नाम घेतलं तर बस, दुसरं काही करायची गरज नाही आहे. नाम घ्या, नाम संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे, तुकाराम महाराज म्हणतात. न कळे अंतपार महिमा या नामाचा, शिणला व्यास वाचा वर्णिताची. व्यास महामुनी वाचा तोंडाने वर्णन करून करून थकून गेले म्हणतात ते, कारण या नामाच्या महिमा जो आहे अंत पार आहे, पारच नाहीये त्याला, अंत नाहीये त्याला. तर किती मी माझ्या तोंडाने याचं वर्णन करू, शिणलो मी आता, थकलो मी आता म्हणतात ते. म्हणजे काय आहे, जेव्हा व्यासासारखे महामुनी म्हणतात मी थकलो, तर आपली गोष्ट काय आहे? आपण 4, 5, 10, 15, 50, जास्तीत जास्त 100, 200 म्हणा, 1000 म्हणा, आपण आख्यान केले, निरूपण केलं की आपल्याला सगळं माहीत झालेलं आहे असं जो म्हणतो त्याला खरंच काहीही माहीत नाही आहे. कारण नुसतं शब्द पांडित्य लोकांना दाखवण्यासाठी बोलत आहे. कारण इथे स्वतः व्यास महामुनी म्हणतात मी माझी वाचा थकून गेली आहे, मी शिणलो, मी थकून गेलो.
कारण किती सांगू या नामाचा महिमा, 1 2 3 लाखो करोडो वेळा जरी मी बोललो तरीही सुद्धा याचा अंतच लागणार नाही. कुठेही जाऊन मी टच केला आणि हा संपलं, समजला माझा नामाचा महिमा, असं होणारच नाही. आज एवढं कळलं तर उद्या याच्यातून दुसरं काही कळतं, म्हणजे आज कळलेलं खाली राहून गेलं, पुन्हा अजून एक स्टेप वर जातं, ते पुन्हा एकदा वर स्टेप गेलं की नाही हे पण सत्य नाही आहे, ह्याच्यावर काहीतरी आहे. वेद म्हणतात नेती नेती म्हणतात, हे नाही हे नाही हे नाही हे नाही, मग काय आहे ते? ते काय आहे हे कधीही आपल्याला कळणार नाही, कारण ते अंत्यपार आहे, अंतपार नाही आहे त्याला आपण शब्दांनी वर्णनच करू शकत नाही. जो देहातीत आहे, जो निराकार आहे, तो जो गुणातीत आहे, त्याला आपण शब्दांमार्फत आणून काय करतो आहे, आमच्या लेवलला येऊन आपण समजतोय, त्याच्या लेवलला आपण पोचूच शकत नाही. दास म्हणे ऐसे साराचे निजसार घ्यावे Chidambar नाम एक. साराचे निजसार आहे म्हणजे सर्व जे काही साधना करतोय आपण त्या सगळ्या साधनांचा एकच एसेन्स म्हणतो आपण, निचोड म्हणतो. सिर्फ एक ही बात है. क्या बात है वो? आप कितना भी जप कर लो, ध्यान कर लो, धुनी लगा दो, ये लगा दो, आंख बंद कर लो, मेडिटेशन कर लो, सब कर लो, लेकिन सभी का सार एक ही बात को केंद्रित करता है. काय ते? एक Chidambar नाम घ्यावे. नाम घेता घेताच कळून जाईल की आपण जे जे काय करतोय साधन ते त्याच्यापर्यंत पोचण्याचे सगळे साधनं आहेत. त्या साधनेतच अडकून बसायचं नाहीये. एक एक साधन होता होता ते सुटून आपल्याला सगुणापासून ते निराकारपासून निर्गुणाकडे जायचं आहे. म्हणून ते एक Chidambar नाम घेतलं तर तेच परब्रह्म आहे. मग परब्रह्म कुठे आहे? परब्रह्म आपल्या हृदयातच वसलेला आहे. त्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न कुणाला करायचा आहे? आपल्याला करायचं आहे. डिसिप्लिन, साधना, अनुशासन या साधकाला खूप काही गरजेचे आहे आणि इम्पॉर्टंट आहे. म्हणून त्यांनी हे पथ्य पाळून, नामधारकाने पथ्य पाळून, सगळ्या गोष्टी टाळून नामस्मरण केलं तर त्याचा उद्धार होणारच होणार, असं राजारामजी महाराज सांगतात. राजारामजी महाराज आणि Chidambar स्वामी चरणी अभंग अर्पण करून लोका समस्ता सुखिनो भवन्तु. जय Chidambar.